नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता तिसरी मंथन विषय गणित घटक सहा भूमिती उपघटक चार चौकोन व चौकोनाचे प्रकार व्यवसाय. प्रश्न पहिला, वरील आकृत्यांपैकी चौरसाची आकृती कोणती? विद्यार्थी मित्रांनो, चौरसाची आकृती आपल्याला ओळखायची आहे. चौरस म्हणजे ज्याच्या चारही बाजू समान असतात, ज्या आकृतीच्या चारही बाजू समान असतात, ज्या आकृतीला चार बाजू असतात, चार कोन असतात आणि सर्व कोन काटकोन असतात, त्याला आपण चौरस म्हणतो. विद्यार्थी मित्रांनो, पर्याय क्रमांक अ हा चौरस आहे, ब हा आयत आहे, पर्याय क्रमांक क हा त्रिकोण आहे आणि पर्याय क्रमांक ड हा चौकोन आहे. मग चौरसाची आकृती आहे पर्याय क्रमांक अ, कारण की पर्याय क्रमांक अ च्या चारही बाजू समान आहेत. पहिल्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक अ. प्रश्न नंबर दोन ते चार साठी आकृत्या. विद्यार्थी मित्रांनो, पर्याय क्रमांक अ मध्ये दिलेली आकृती आहे चौरसाची, ब मध्ये दिलेली आकृती आहे आयताची, पर्याय क्रमांक क हा चौकोन आहे, त्यानंतर पर्याय क्रमांक ड सुद्धा चौकोन आहे आणि पर्याय क्रमांक ई आहे पतंग. विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न दुसरा आहे, वरील आकृत्यात आयत कोणता? आयत म्हणजे समोरासमोरच्या बाजू सारख्या, चार बाजू चार कोन आणि या ठिकाणी असणारे जे कोन आहेत ते आहेत काटकोन. मग आयताची आकृती आहे पर्याय क्रमांक ब, म्हणजे दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक ब. प्रश्न नंबर तीन, वरील आकृत्यात चौरस कोणता? विद्यार्थी मित्रांनो, चौरसाची आकृती एक नंबरची आहे, चौरसाच्या चारही बाजू समान लांबीच्या आहेत. तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक अ. प्रश्न नंबर चार, वरील आकृत्यात पतंग कोणता? विद्यार्थी मित्रांनो, या आकृत्यांमध्ये पतंगाची आकृती आहे पर्याय क्रमांक ई. आता पतंग म्हणजे लगतच्या दोन लहान बाजू सारख्या व लगतच्या दोन मोठ्या बाजू समान किंवा सारख्या आणि समोरासमोरील विशाल कोन समान असतात, त्याला आपण मित्रांनो पतंग म्हणतो. पर्याय क्रमांक ई ही आकृती पतंगाची आहे, म्हणजे चौथ्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार ई. प्रश्न नंबर पाच, आयताचे टिंबटिंब कोन काटकोन असतात. विद्यार्थी मित्रांनो, आयताचे चार कोन काटकोन असतात, काटकोन म्हणजे नव्वद अंश मापाचे. पाचव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार चार. मित्रांनो, आयताला चार बाजू असतात, चार कोन असतात, चार शिरोबिंदू असतात. पाचव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार.
प्रश्न नंबर सहा, खालीलपैकी कोणता चौकोन नाही? विद्यार्थी मित्रांनो, पर्याय क्रमांक एक हा चौरस आहे, चार बाजू आहे म्हणून हा आहे चौकोन. पर्याय क्रमांक ब आहे किंवा पर्याय क्रमांक दोन आहे आयत. मित्रांनो, आयताला सुद्धा चार बाजू असतात म्हणून हा सुद्धा चौकोन आहे. पर्याय क्रमांक तीन आहे मित्रांनो पंचकोन. पर्याय क्रमांक तीन मधील आकृतीला पाच बाजू आहेत म्हणून हा पंचकोन आहे, हा चौकोन होणार नाही. पर्याय क्रमांक चार आहे पतंग. मित्रांनो, पतंगाला सुद्धा चार बाजू असतात म्हणून हा सुद्धा चौकोन आहे. पर्याय क्रमांक तीन हा पंचकोन आहे म्हणून सहाव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. प्रश्न नंबर सात, पतंगाला एकूण किती शिरोबिंदू असतात? विद्यार्थी मित्रांनो, पतंगाला चार बाजू असतात आणि चार शिरोबिंदू असतात, म्हणजे सातव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन चार. प्रश्न नंबर आठ, आयताला एकूण किती बाजू असतात? विद्यार्थी मित्रांनो, आयताला एकूण चार बाजू असतात. आयताच्या समोरासमोरच्या बाजू समान लांबीच्या असतात, म्हणजे आठव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन चार. प्रश्न नंबर नऊ, आयताचे सर्व कोन टिंबटिंब मापाचे असतात. विद्यार्थी मित्रांनो, आयताचे सर्व कोन काटकोन असतात म्हणजे नव्वद अंश मापाचे असतात, म्हणजे नवव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन नव्वद अंश. प्रश्न नंबर दहा, सोबतच्या आकृतीची परिमिती किती? विद्यार्थी मित्रांनो, सोबतची आकृती आहे चौकोनाची, कारण की या आकृतीला चार बाजू आहेत. मग आता परिमिती म्हणजे काय? चारही बाजूंच्या लांबीची बेरीज. चौकोनाची परिमिती म्हणजे चौकोनाच्या चारही बाजूंच्या लांबीची बेरीज, त्याला आपण परिमिती म्हणतो. मग पहिली बाजू आहे चार सेमी, दुसरी बाजू आहे सहा सेमी, तिसरी बाजू आहे आठ सेमी आणि चौथी बाजू आहे नऊ सेमी. विद्यार्थी मित्रांनो, सगळ्या बाजूंच्या लांबीची जर बेरीज केली तर आपल्याला मिळेल चौकोनाची परिमिती. मग आता चार आणि सहा दहा, दहा आणि आठ अठरा, अठरा आणि नऊ सत्तावीस म्हणजे सत्तावीस सेमी. दहाव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन सत्तावीस. मित्रांनो, या आकृतीची परिमिती आहे सत्तावीस सेमी. प्रश्न नंबर अकरा, खालीलपैकी आयताची आकृती कोणती आहे? विद्यार्थी मित्रांनो, आयत म्हटलं की समोरासमोरच्या बाजू समान. मग आता पर्याय क्रमांक अ आहे मित्रांनो पतंग. पर्याय क्रमांक ब ही आकृती मित्रांनो आयताची आहे. बघा या ठिकाणी समोरासमोरच्या बाजू समान लांबीच्या आहेत. बघा वर एक रेषा खाली एक रेषा, या ठिकाणी डावीकडे आहेत दोन रेषा, उजवीकडे आहेत दोन रेषा, म्हणजे समोरासमोरच्या बाजू समान लांबीच्या आहेत. म्हणजे पर्याय क्रमांक ब ही आयताची आकृती आहे. पर्याय क्रमांक क ही त्रिकोणाची आकृती आहे, त्यामध्ये सुद्धा समभुज त्रिकोण, कारण की या त्रिकोणाच्या तीनही बाजू समान आहेत.
आपल्याला विचारले आयताची आकृती, पर्याय क्रमांक ड. विद्यार्थी मित्रांनो, पर्याय क्रमांक ड मध्ये सुद्धा समोरासमोरच्या बाजू समान लांबीच्या आहेत, म्हणजे ड ही आकृती आहे आयताची. मग ब आणि ड अशा दोन आयताच्या आकृत्या आहेत, म्हणजे अकराव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, फक्त ब आणि ड योग्य. प्रश्न नंबर बारा, खालीलपैकी कोणत्या आकृतीचे सर्व कोन काटकोन असतात? विद्यार्थी मित्रांनो, कोणत्या आकृतीचे सर्व कोन काटकोन म्हणजे नव्वद अंश मापाचे. विद्यार्थी मित्रांनो, चौरस, चौरसाचे सर्व कोन काटकोन असतात, त्याचबरोबर आयताचे सुद्धा सर्व कोन काटकोन असतात. मग आता पर्याय क्रमांक अ आहे वर्तुळ, वर्तुळाचे कोन काटकोन नसतात. त्यानंतर आहे त्रिकोण, त्रिकोणाचे सुद्धा सर्व कोन काटकोन नसतात. विद्यार्थी मित्रांनो, पर्याय क्रमांक क चौरस, चौरसाचे सर्व कोन नव्वद अंश मापाचे म्हणजे काटकोन असतात. त्यानंतर पर्याय क्रमांक ड आयत, आयताचे सुद्धा सर्व कोन काटकोन असतात, नव्वद अंश मापाचे असतात. क आणि ड हे दोन पर्याय बरोबर आहेत, म्हणजे बाराव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, फक्त क आणि ड योग्य. प्रश्न नंबर तेरा, सोबतच्या आकृतीविषयी योग्य विधान कोणते? विद्यार्थी मित्रांनो, सोबतची आकृती आहे आयताची. बघा, समोरासमोरच्या बाजू समान लांबीच्या आहेत, म्हणजे या ठिकाणी एक रेषा डावीकडे उजवीकडे एक रेषा, वरच्या बाजूला दोन रेषा, खालच्या बाजूला दोन रेषा, याचा अर्थ समोरासमोरच्या बाजू समान आहेत, म्हणजे ही आकृती आहे आयताची. मग आता पर्याय क्रमांक अ आहे, आपल्याला योग्य विधान ओळखायचं आहे, बरोबर विधान आपल्याला ओळखायचं आहे. चार बाजू असतात मित्रांनो, बरोबर आयताला चार बाजू असतात, म्हणजे पर्याय क्रमांक अ आहे बरोबर. पर्याय क्रमांक ब आहे समोरासमोरच्या बाजू असमान असतात. विद्यार्थी मित्रांनो, नाही, आयताच्या समोरासमोरच्या बाजू असमान नसतात, त्या समान असतात, म्हणजे ब हे विधान आहे चूक. त्यानंतर पर्याय क्रमांक क, चार शिरोबिंदू असतात. मित्रांनो, बरोबर आयताला चार शिरोबिंदू असतात. त्यानंतर सर्व कोन काटकोन असतात, आयताचे सर्व कोन काटकोन असतात, नव्वद अंश मापाचे असतात, म्हणजे ड हे विधान सुद्धा आहे बरोबर. अ, क आणि ड असे तीन विधान बरोबर आहेत, म्हणजे तेराव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, फक्त अ, क आणि ड योग्य. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी चौकोन व चौकोनाचे प्रकार हा व्यवसाय संपलेला आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करून कळवा आणि आपल्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.